ची मतमोजणी पूर्ण झालेली असून माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी ती घोषित करावी.
अटेन्शन, राऊंड 8 नंतर उमेदवार निहाय श्री आयरे राजेंद्र लहू 404, श्री नारायण तातू राणे 22,111, श्री विनायक बाबूराव राऊत 17,649, श्री अशोक गंगाराम पवार 216, श्री मारुती रामचंद्र जोशी 544, श्री सुरेश गोविंदराव शिंदे 129, श्री तांबे अमृत अनंत राजापूरकर 227, श्री विनायक लहू राऊत 645 आणि श्री शकील सावंत 290 आणि या राऊंडच्या नोटा आहे 548. आता राऊंड 8 नंतर एकत्रित जे उमेदवारांना मिळालेले मत, श्री आयरे राजेंद्र लहू 2793, श्री नारायण तातू राणे 1,53,524, श्री विनायक बाबूराव राऊत 1,39,283, श्री अशोक गंगाराम पवार 1710, श्री मारुती रामचंद्र जोशी 3900, श्री सुरेश गोविंदराव शिंदे 811, श्री तांबे अमृत अनंत राजापूरकर 1883, श्री विनायक लहू राऊत 5574 आणि श्री शकील सावंत 2090. आणि नोटाला क्युम्युलेटिव्ह वोट जे आहे राऊंड 8 नंतर ते 3276 इतकी आहे.